आजीच्या हातची जादू.
नमस्कार मित्रांनो, आजीच्या हातची जादू या चॅनलवर आपलं सगळ्यांचे खूप खूप स्वागत आहे. आज आपण बघणार आहोत एक महाराष्ट्रातील फेमस डिश, ती म्हणजे misal pav. झणझणीत असा misal pav. तर चला आपण ती रेसिपी लगेच पाहूया. आज आपण करणार आहोत misal pav. तर misal पावसाठी लागणारं साहित्य आपण पाहूया. आपण इथे तेल घेतलेलं आहे. त्यानंतर आपण इथे 2 कांदे चिरून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे वाटण्यासाठी काही साहित्य घेतलेलं आहे. त्यामध्ये आहे कांदा खोबऱ्याचं वाटण, हे भाजून घेतलेलं आहे. धने पण आपण थोडे भाजून घेतलेले आहे. त्यानंतर आपण इथे घेतले लसूण, एक 10-12 पाकळ्या लसूण, थोडी कोथिंबीर, 2 मिरच्या घेतलेल्या आहेत आणि कढीपत्ता घेतलेला आहे. त्यानंतर आपण इथे घेतलेली आहे कोथिंबीर, आपला आगरी मसाला, आपला हा गरम मसाला आहे, लाल कश्मीरी पावडर, मीठ घेतलेला आहे, हळद घेतलेली आहे आणि आपण ना इथे घेतलेली आहे मटकी. तुम्ही ना मटकी पाहू शकता आपली ही, ह्याला ना छान रो आलेले आहेत. आपण आदल्या दिवशी ही भिजत ठेवलेली होती, त्यानंतर आपण ही रो आणायला ठेवलेली होती. हां, त्याच्यानंतर रो आल्यानंतर आपण काय केलं आहे माहिती आहे, कुकरला 2 शिट्ट्या घेतलेल्या आहेत. ठीक आहे, तर त्याचाच हा स्टॉक आहे. हे पाणी जे आपण उकडवलं ना तेच पाणी आपण मिसळसाठी यूज करणार आहोत. आणि आपण घेतलेले आहेत पावाच्या लाद्या आणि फरसाण. चला पटकन कृती लागूया. सर्वप्रथम आपल्याला काय करायचं माहिती आहे, आपण ना इथे थोडीशी मटकी घेतलेली आहे. ही ना आपल्याला फक्त एका सेकंदासाठी फिरवून घ्यायची आहे, कारण ना आपली मिसळ करण्यासाठी आपल्याला ही लागणार आहे. त्याला थोडं घट्टपणा येण्यासाठी आपण ते करणार आहोत. तर पहिला हे मिक्सरला 1 सेकंदासाठी आपण ग्राइंड करून घेऊया. मित्रांनो, आपण ना ही मटकी बारीक करून घेतलेली आहे, अशी घट्ट अशी, आणि हे वाटण करून घेतलेलं आहे. हे वाटण कसलं आहे, मगाशी मी तुम्हाला जे धने, कांदा खोबऱ्याचं वाटण, मिरच्या, लसूण जे दाखवलं ना, त्याचं एकत्रित आपण वाटण करून घेतलेलं आहे. चला आता आपण ना गॅस पण पेटवली आहे, आपण लगडी पण ठेवलेली आहे, आपली लगडी गरम झालेली आहे. आता आपण तेल घालूया. मिसळ बोलली ना तर तेल थोडं जास्तच घालायचं, कारण ना मिसळला तर्री आली नाही ना तर मजा नाही खायची. तेल आपलं छान गरम झालेलं आहे. आता आपण घालूया त्यात लसूण फोडणीला. लसूण ना आम्ही नुसतं टेचून घेतलेला आहे, हा पहा. आता आपण घालूया थोडा कढीपत्ता.
छानपैकी तडतड असा आवाज येतो. आता आपण घालूया त्यात कांदे. आता ना आपल्याला कांदा मस्तपैकी असा शिजवून घ्यायचा आहे आणि आपला लसणाचा पण थोडा वास जाईपर्यंत आपल्याला हे थोडं शिजवून घ्यायचंच आहे. तर आपण एक 2-4 मिनटं थांबूया, आपला कांदा पटकन शिजून होईल. कांदा पण शिजलाय. आता आपण मसाले घालूया. सगळ्यात आधी घालूया आगरी मसाला, त्यानंतर घालूया लाल कश्मीरी पावडर. लाल कश्मीरी पावडर फक्त आपल्याला लाल कलर येण्यासाठी आपण घालतोय. त्यानंतर आपण घालतोय हळद 1 चमचा आणि 1 चमचा भरून गरम मसाला. हे आता मिक्स करूया. आता ना आपण त्यात घालूया वाटण. वाटणामध्ये मी तुम्हाला सांगितलंच आहे आपण काय काय त्याच्यामध्ये इंग्रेडियंट घेतलेत ते. हे छान एकजीव होऊ दे. आता आपण ना त्यात घालणार आहोत मटकी. आणि जो मगाशी आपण जो पाण्याचा स्टॉक मी तुम्हाला दाखवलेला, मटकीचंच पाणी, तेच आपण त्यात घालतोय आणि ॲडिशनल अजून थोडं पाणी घालणार आहोत. आता मित्रांनो आपल्याला ना ह्याला उकळी येऊ दे. आपण काय करायचं आहे, मीडियम आचेवर ठेवून द्यायचं आहे, ह्याला छान उकळी येऊ दे. मग मी तुम्हाला पुन्हा दाखवते. मंडळी तुम्ही ना पाहू शकता मस्तपैकी उकळी आलेली आहे आपल्या मिसळला. मिसळसाठी ना तुम्हाला हवं ते तुम्ही कडधान्य घेऊ शकता. आम्ही मटकी घेतले, तर तुमच्या घरी जे अवेलेबल असेल तुम्ही ते घ्या. वटाणे घेतले तरी छान होते. तुम्हाला जे आवडत असेल कडधान्य ते तुम्ही घ्या. पण शक्यतो जर मोड आलेले कडधान्य असतील ना तर ती मिसळच भारी लागते. आता आपण काय करूया, मगाशी जे मोड आपण थोडीशी मटकी बारीक करून घेतली होती ती घालूया. बघा कशी लाल लाल तरी दिसते. आता आपण घालूया चवीपुरतं मीठ. काय काय जण ना वाटण करताना पण त्यात मीठ घालतात, तर तुम्ही वाटण करताना मीठ घालत असाल तर नंतर मीठ जपून घाला. आम्ही काय वाटण करताना मीठ घालत नाही, म्हणून आम्ही आता एकदाच मीठ घातलेलं आहे. आता याला छान उकळी येऊ दे, छान होऊ दे, कारण जास्त वेळ काय लागणार नाही, एक 10 मिनटं लागतील. स्लो गॅसवर आपण झाकण मारून छानपैकी शिजवून घ्यायची आहे, कारण मटकी तर आपली शिजलेलीच आहे ऑलरेडी.
तर आता आपण स्लो गॅस करूया आणि झाकण ठेवूया. चला आता आपण ना झाकण काढून बघूया. ही बघा, मस्तपैकी अशा वाफा येत आहेत आणि अशी लाल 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 झणझणीत अशी दिसते. आता आपल्याला फक्त काय करायचं आहे, कोथिंबीर घालायची आहे वरतून आणि आपली मिसळ ना तयार झालेली आहे. आता आपण गॅस बंद करूया. तर्रीदार झणझणीत अशी misal pav रेडी झालेला आहे. वाटते की नाही एकदम भारी? मग तुम्ही पण नक्की घरी ट्राय करून बघा. संध्याकाळी थंडीच्या दिवसात गरमागरम misal pav करा आणि सहपरिवार आनंद घ्या. आणि आवडल्यास नक्की आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कळवा. आणि आपल्या रेसिपीज जर तुम्हाला सगळ्यांना आवडत असतील तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. चला तर आपण पुन्हा भेटूया एका नव्या रेसिपीसोबत. बाय.